राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एका स्त्रीची वासना ही ती जर स्वतः तिने मनाचा निग्रह केला तर जाते आणि एका पुरुषाची वासना ही त्याचं सरणात जावं, त्याची बॉडी जळण तवा संपते, अशी जुनी माणसं म्हणतात. त्याचा प्रत्यय येणारी घटना आहे. 72 वर्षाच्या म्हाताऱ्याला पेन्शन चालू असताना, ती बी केंद्र सरकारचं, जर ह्या वासनेने पाछाडलं तर काय कार्यक्रम होतो, करेक्ट होतो, आपण आज बघू. गंगाखेड तालुका सगळ्याला माहिती. त्या गंगाखेड तालुक्यामध्ये हरिभाऊ धुळाजी जगताप नावाची व्यक्ती राहते. वर वर्षे 72 नाही, सॉरी, 74. आता ह्यांची परिस्थिती तुम्हाला जाणून घेतली ना, म्हणजे पुढचा विषय कळायला सोपा जाईल. तुम्हाला थोडीच काटून सांगतो. बायको यांची 8 वर्षापूर्वी वारली, वारून द्या. हा एकटा जीव सदाशिव. दोन मुलं होती, त्यातला थोरला मुलगा सचिन आहे आणि धाकटा मुलगा अश्विन आहे. आता सचिनचं लग्न केल्यानंतर धंद्याच्या हिशोबाने त्यांनी तो लॉन्ड्रीमध्ये एक्सपर्ट होता. लॉन्ड्रीमध्ये कपडे धुवून इस्त्री करून ती पार्सल करणे. पंढरपूरला दुकान टाकलं त्या सचिननी. त्याची बायको, तो एक लहान मुलगी आणि भावाला पण म्हणला, तुला धंद्याची सेटिंग मला मदत होईल, तिथं आपण सेटअप लावू, चल तू. गेले सगळे पोरं बिरं गेली, म्हातारं राहिले एकटं घरात. हरिभाऊ धुळाजी जगताप, वय वर्षे 74, केंद्र सरकारची पेन्शन. आता केंद्र सरकारची पेन्शन म्हणल्यावर 1 तारखेला सही मारले की माल हजर. अशा प्रकारचं म्हातारा. मग रिकामा वेळ आहे, फावळा वेळ आहे, हा कुठं घालवायचा? <coughs> मग त्यांनी असा कार्यक्रम चालू केला की त्यांच्या समाजातली जी लग्न बिग्न आणि त्या समाजाचं ते तालुका अध्यक्षपद घेतलं एका विशिष्ट समाजाचं, त्याच्यानंतर लग्न जमावणे सगळं, म्हणजे असं ते लोकांच्या परोपकाराची किंवा समाजाचे चांगल्या हिताचं काम करत होतं म्हातारं. काय त्याबद्दल आपलं दुमत असायचं कारण नाही, त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. पण त्यांच्या 72व्या वर्षीसुद्धा आतमध्ये वासनेचा किडा जागा होता आणि ह्या किड्याने यांचा कसा किडा बसवला आपण आता बघू. हे सगळं चाललेलं सगळं स्टेबल व्यवस्थित चाललेलं असताना एक घटना घडती. कशी आणि कुठं कशी घडती बघा. आता हरिभाऊ तुम्हाला कळलाय, घटना नीट समजून घ्या, समजायला थोडी अवघड आहे, पण घेतली तर एकदम सुटसुटीत आहे. हरिभाऊ कळलाय. तारीख आहे 15 नोव्हेंबर 2024. झाला दिवाळी, आपला आत गेलेल्या दिवाळीला 8-15 दिवस झाला असते ना आपल्या समजा, किंवा 8 दिवस झाला असते ना. या 15 नोव्हेंबर 2024 रोजी पुणे जिल्हा, तालुका आहे इंदापूर, गावाचं नाव आहे तावशी. ह्या तावशीच्या पोलीस पाटलांनी पोलीस स्टेशनला फोन केला. सरपंच शेजारी उभाच होता तावशीचा. दोघांनी मिळून अशी वर्दी दिली की साहेब, आमची जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीत रात्री कुणीतरी प्रेत पेटवून दिलं एक. आमच्या गावातलं तर कोण काय वारलं नाही. बरं, थोडी ती आम्ही जाऊन बघितलं, थोडं लांबूनच बघितले, काय कुठं आम्ही काय डवळाडवळ केली नाही, पण थोडी परिस्थिती विचित्र दिसते. बरं, ती एखाद्याचा मृत्यू झाला तर सावडायला येतात, त्याचं ती व्यवस्थित रागबीग पाण्यात टाकतात, सगळे विधी करतात, असा काहीच विषय नाही. बरं, घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस स्टेशन हजर झालं बा तिथे लगेच. हां, ह्या पोलिसांचं आता तुम्ही पोलिसांना नाव ठेवता, पण तुम्हाला एक एक नाण्याची दुसरी बाजू पण सांगतो. पोलिसांची आणि ती बी कडक प्रामाणिक सच्च्या पोलिसांची फार गरज आहे महाराष्ट्राला. जे काम एखादा पांढरा डागला घातलेला नेता पुढारी कोट्ट्याने खाणारा तो करू शकत नाही. हे पोलीस प्रशासन ही कायदा सुव्यवस्था पाळण्याचं काम चोख करते असा आपला विश्वास आहे. तुम्हाला सांगतो, ह्या पोलिसांनी त्या पथक तिथं दाखल झालं आणि त्यांनी तिथली परिस्थिती पाहिला. आता त्यातले जे समजा वयस्कर असतात किंवा जास्त वेळ सर्व्हिस दिले पोलिसांना, यांनी डोकं लावलं काय परिस्थिती बा नेमकी. तर पहिले असतो तो क्राईम सीन आहे, ती स्मशानभूमी असली तरी तो क्राईम सीन आहे. क्राईम सीनमध्ये डवळाडवळ कधी करायची नसते. त्यांनी अत्यंत बारकाईने खाली नीट खाली जमिनीवर पाहिलं, जमिनीवर पाहिलं बघा पोलीस कसे काम करतात. जमिनीवर पाहिलं, जमिनीवर टायरचे ठसे, ते बी मोठा रपाट्या टायर, म्हणजे साधारण टेम्पो किंवा पिकअपसारखं वाहन असलं पाहिजे, त्याचे फोटो घेण्यात आले. त्याच्यानंतर साईडला एक दांडकं पडलं होतं लाकडाचं, जळणाचंच लाकूड, पण त्या जाडजोड लाकड्यावर सांगाळलेलं रक्त होतं, ते प्लॅस्टिकमध्ये ते ताब्यात घेतलं. तिथं जी स्मशानभूमीपासून 15 फुटावर जी फरशी होती त्या फरशीवर रक्त पडलेलं होतं, ते बी सांगाळलेलं होतं, रात्रीचं काळं पडलं होतं, त्याच्यावर माशा बसल्या होत्या. त्या रक्ताचा सॅम्पल घेतला, वरिष्ठांना फोन केले, तिथून काही पथकं बोलून घेतली सॅम्पलसाठी. आणि ते बुवा आता माणूस तर जाळून टाकलाय किंवा बाई आहे का गडी आहे का मुलगी आहे का काय आहे, ह्याचा काय उद्या इश्यू नको व्हायला किंवा काय आपल्या नोकरी उगादा नको. त्यांनी त्यांचं काम परफेक्ट केलं. पण आता कोण येईन काय आहे? मग त्यांनी एक काटकी घेतली, त्या काटकीने राख चाळायला सुरुवात केली. त्यांची अपेक्षा होती काहीतरी सापडन, आणि सापडलंच. काय सापडलंच तुम्हाला सांगतो. एक 3-4 चाव्यांचा जुमडा सापडला, चाव्या सापडल्या काळ्या जळालेल्या. क्लिपा बसतात बघा म्हातारपणी बचाळ म्हणतो आपण त्याला, त्याचे ते अंग लोखंडी असतात ते वरचं ते साचा ते सापडला. एवढं तर कळतं किंवा गडी असो किंवा बाय असो, पण हे असे मेन माणूस किंवा कारभारी आणि वयस्कर असले पाहिजे. हे संदर्भ असतात, हे जोडावं लागतात. तुम्हाला सांगतो, त्यात पंचनाम्याचा सगळा विषय असतो.
ग्रामस्थाच्या मदतीने सगळे केलं. तिथल्याच ग्रामस्थ आजूबाजूचे शेतकरी असत्यान, कोण येणार जाणार असन, कोण हागंदारी असते कुठं साईडला संडासला येणारी असत्यान कोण, त्या सरपंचाची पोलीस पाटलाची मदत घेण्यात आली. किंवा पोलिसांनी विचारलं कधी कधी लोक गडबडत्या, सांगत नाही काय नाही, तुम्ही थोडी चौकशी करा, तुम्हाला लोक बेत नाही किंवा काही असलं तरी विषय सांगा, काय बघितलं होतं का, काय तुम्हाला कुठं चौकशीसाठी बोलावणार नाही, काय नाही काय नाही. कारण पोलिसांना हे एक आव्हान उभं होतं, वरिष्ठांनी काही सूचना दिल्या होत्या, त्यांचं पालन करायचं होतं. झालं, चौकशी केली तर एक जण पंटर बेत बेत मला म्हणला म्हशीची पार्टी बांधायला चालवतो आपण इथं तेव्हा अंधार पडता मी पार्टी घेऊन घरी जायच्या टायमाला मी एक पिकअप बघितली ती बुवा इथं. हां, पिकअप गेली मला लगेच आणि पिकअपच्या लायटिंग जास्त असतं महिंद्रा पिकअप, त्यामुळे मला काय मी कायला चौकशी करतोय, पण मला गेला असेल बा कोणतरी आले असेल गाडी लाकडं टाकायला. बरं, तेवढं एक सबूतवर म्हणले पिकअप आणि लाकडं. मग त्यांनी ती लाकडं जी बिगर जळलेली काही वंटकं होतं ते पोलिसांनी नीट पाहिलं, थोडंसं 2 फुटा 2 फुटाचं वंटकं, तर ते अगदी प्लेनमध्ये क्रॅश केली, तोडलेली लाकडं नव्हती कोराड्यांनी, ती मशीननी कट केलेली होती. मग त्या लाकडाचा सॅम्पल घेतला काही, म्हणली कशाची लाकडं आहेत काय, म्हणले अशा प्रकारची मशीनने का आपण हे जी वखारी आहे त्या ठिकाणी मशीन असतं. त्यांनी इंदापूर आसपासच्या वखारी चेक केल्या, सबूत नाही सापडला. त्यांनी इंदापूरमध्ये सबूत नाही सापडला. त्याच्यानंतर दौंड तालुका आहे तिथं थोडी चौकशी केली, आजूबाजूच्या तालुका चेक केलं, त्या पथकाला काही यश आहे ना. ते गेले फलटणमध्ये. फलटणमध्ये जसे ते एका वाखारीजवळ गेले, म्हणले अशी एक पिकअप आलती आणि त्यांनी बाबा माणसाला जाळायला जेवढं लाकूड असेल तेवढं लाकूड नेलेलं आहे. ते वाखारीवाला म्हणला आलती ना साहेब, खरं आहे ती, हां ती परवा दिवशी आलती बघा, 15 तारखेला संध्याकाळी आलती बघा. हां ते आपल्याकडे रिपोर्ट असतो सगळा. मी त्यांना विचारलं पण लाकडं काय लागतात, ते म्हणजे लग्नाचा कार्यक्रम आहे आमचं, रानात लग्न आहे घरापुढं आणि स्वयंपाकाला लागतात, दिलं भाऊ आपण. म्हणले काय त्यांचं कशी दिसत होती, काय दिसत कशाला, तुमचा पत्ता देतो ना, इकडे इकडे बसा बसा चहा करा रे. त्यांनी लगेच तुम्हाला सांगतो खाटकून ती पुस्तक काढलं की दोन नावं सांगितली. ही दोघं जण आले ते भाऊ इथं ना, आता खरं काय खोटं काय तुम्हाला माहीत भाऊ, मला काय माहीत नाही. पिकअप होती आणि हो ही यांची नावं. म्हणले काय नावं आहेत त्यांची, तर त्यांचं एकाचं नाव आहे दादा हरिहर आणि दुसऱ्याचं नाव आहे विशाल खिलारी. हे दोघंही बोरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा इथले रहिवासी आहेत. आता ॲड्रेस मिळाल्यावर पोलिसांनी हाणलं दांडकं तिथून. त्याचं पोलीस म्हणजे PI होते, त्यांनी विशेष अभिनंदन केलं की पोलिसांना सहकार्य केल्याबद्दल. हाणलं दांडकं तिथून की डायरेक्ट फलटण. फलटणमध्ये ते बोरवी गावात गेले, म्हणले आहेत की दोन पंटर इथंच. बरं, मग थोडा साईडला थांबले. एक पंटर घरी होता, एक पंटर ते इथं तिघा जणांची फिल्डिंग लावली आणि दुसरा जे पंटर होता तो घरी नव्हता, म्हणून वेट अँड वॉचवर राहिले. म्हणजे कसं आहे, पाखरू कसं असं दाण्याच्या कणसा येऊन द्यावं लागतं. दाण्याच्या कणसा पाखरू आलं की अलगद पालखी उचलायची, असा कार्यक्रम असतो. आत्ता तुम्हाला कळायचं नाही आतलं. आणि कसं असतं, एक ते पकडापकडीचा विषय वेगळा आहे. आरोपी पकडायचा म्हणला ना की आरोपी कुठेही फिरून द्या, इकडे तिकडे दिवसभर कुठेही उड्या मारू द्या त्यांनी, पण बायकोजवळ रातचा येतो. हा म्हणजे असा विषय असतो, तुम्हाला आतलं कळायचं नाही. ती बरोबर ते दुसरा आरोपी आला की त्यांनी दोन्ही लगेच फोन झाले सिग्नल की पहिल्या 5 मिनिटातच ती दोन्ही आरोपी उचलले असे ठीक डायरेक्ट मागच्या हौद्यात कडी कुलूप टाकले व्यवस्थित. काय त्याच्या खिशात काय दारदार शस्त्र बिस्त्र ती बी चेक करावं लागतं, तुम्हाला आतल्या गोष्टी माहीत नसत्यात. टाकली सेफमध्ये, मोताय आले तरच दाव्याला बांधायची पॅक मागं आणि मग सोडायची खाली. सीध झाले संशय, हे काय सिद्ध झालेलं नाही. आणि तिथं काय त्यांच्या गावात मला इथं त्यांना एकदम आदराची योग्य वागणूक, काओ दादासाहेब. आणि ते दुसरा जे आरोपी का रे विशाल, असं नाही, असंच बोलावं लागतं. उचून एकदा पोलीस स्टेशनमध्ये गाडी साईडला लावली, संध्याकाळी 8-8:30 वाजता अंधार बिंधार पडून द्यायचा तुम्हाला सांगतो. आणि मग एका रूममध्ये जर दोघं घातली कापडं काढून व्यवस्थित, आणि ते काय कपडे वपडे ते नंतर ते आपल्या बाहेर जगासाठी कसं आहे, एकमेकाचं काय बुंगळं हात्यार बित्यार दिसन म्हणून ती कपडे बिपडं असतात. आत टाकताना बऱ्याच वेळा तुम्हाला लय आतल्या गोष्टी सांगत नाही मी आता, आखा नांगा पोंगा आत टाकायचा आधी. ही सिस्टीम अशी आहे की माणसाच्या माइंडशी खेळणारी, की ज्याने लाईफमध्ये कधीच जे अनुभवलं नाही ते ते फेजमध्ये मेंटली त्या गुन्हेगाराला टाकावं लागतो. तवा कबूल खून बिन केलेलं द्या मला फाशी, कोणी नाही कबूल होत. पण ती कसं आहे, ती काळाची गरज आहे आणि त्यासाठी आपण पोलीस दलाचं अभिनंदन केलं पाहिजे, त्याबद्दल वाद नाही. मग अशी काय रापकाल धरून तुम्हाला सांगतो की त्यांनी तर पॉपटावूनच बोलायला सुरुवात केली. ए म्हणले आवरा बाई, आपण सांगतो काय विषय तो. त्यांनी जे विषय सांगितला तो ऐकल्यावर तुमची सुद्धा मती गुंग झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी विषय काय सांगितला तुम्हाला सांगतो. आता हा जो मेन आरोपी आहे तो दादासाहेब हरिहर, हा म्हणला माझी जी बायको आहे ते माझ्या बायको आंबेजोगाई, तिथलं पोखरी, आंबेजोगाई तालुक्यातलं पोखरी नावाचा गाव आहे आणि त्या बायकोचं नाव आहे निकिता, तिथली आहे. बरं, माझी बायको गेलती माहेराला, ह्या माणसाला आम्ही काय ओळखत नाही, पण काय झाला विषय तुम्हाला खरं सांगतो. आमची माहेरा गेलती, सहज गेलती आपली 4-8 दिवस, बारीक तानं लेकरू होतं 2-3 महिन्याचं तिच्याजवळ. आणि गेल्यावर आमचं ठरलं की बाबा आणायला जायचे बायकोला. मग आम्ही, माझा जो मित्र आहे विशाल खिलारे आणि दादा हरिहरे दोघं मोटरसायकलवर त्या आंबेजोगाईमध्ये गेले. आता ते त्याची जी बायको आहे त्या दादाची निकिता, त्या निकिताची जी आजी आणि हा जो माणूस तुम्हाला सांगितला हरिभाऊ दुळाजी जगताप यांची ओळख होती. म्हणजे आपले ते लग्न बिग्न जमायचं काम करायचा, कुठं समाजाचं काम करायचा आलता.
त्यांची ओळख होती. तिथं गाठ पडली आमची. म्हातारं तिथं होतं म्हणले 73 वर्षाचं. आणि सगळं ओळख पाळख झाली. काय मग घेणा नामना देणार मग आपलं काय संबंध नव्हता म्हणला. संध्याकाळी जेवणं बिवणं झाली, जावाय आलेत म्हणल्यावर त्या हरे हरी सगळे आम्ही एकत्र हरे हरी जेवला आणि ते म्हातारं होतं ना हरिभाऊ, ते पण जेवलं म्हणला. <clears throat> विषय असा झाला, पडवी बाहेर आणि पडवीत काय कोण झोपत नव्हतं, म्हातारे कोतारे माणसं झोपायची. पण आम्ही त्या दिवशी सगळी एका खोलीत, आता गरीब कुटुंब असल्यावर ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. एक रूम अशी लांबलचक होती, त्याच्यात सगळी आपली हातरून टाकून झोपली. ते म्हातारा गडीभर 15-20 मिनटं झालं की खाकराय खोकरायला लघवीला तासाभराला. आता म्हणलं वयस्कर माणूस आहे, जात असन बाहेर जायचं. हरिभाऊ झोपी गेला, त्याचा जोडीदार झोपला, परत बारकाली एक दोन पोरं झोपली, पलीकडच्या साईडने त्याची बायको झोपली, आजी सासू झोपली, ही सगळी माणसं झोपली. साधारण म्हणला 12-12:30 वाजता रात्रीच्या अचानक ती पोरगी माझी 3 महिन्याची ती रडायला लागली. पोरगीच्या आवाजाने माझी झोप गेली. आणि त्या हरिभाऊचा विषय असा होता का झोपेतून जागा झाला की परत झोप येत नसता त्याला, तास 2 तास 3 तास असा विषय असा, पण पाठोपाठ डोकला लागायचा. मला मी आपला ती उठली तर मी ते बायकोला हाका मारली, निके पोरगी रडती बघ. <coughs> बायकोला झोपाळू म्हणला आमची. तिने ती आता ती पोरगी होती, तिने आपल्या त्या जम्फरच्या गुंड्या उलगाडल्या आणि त्या पोरीला पाजायला तोंडात आपला ममा दिला आणि ती झोपली एका एका कुडीवर अशी ती बायको झोपली, पोरगी पिती या आणि ती पोरगी पिती आणि बायको गेली झोपी. पण मला मला कुठं झोप येते, माझ्या डोकं मला म्हणजे माझा विचार कसं किंवा उद्या काय करायचं परवा काय करायचं, कारण झोप तर काय येणार, सगळं विचार डोक्यात, झोपायला विचार डोक्यात डोळे मिटून मला मी असं बसलो होतो. तेवढं थोडं हालचाल किंवा एक अर्ध्या तासांनी मी काय बघत नव्हतो काय, पण झिरो बल्ब चालू होता, मला दिसत होतं स्पष्ट चांगलं. आता आपण शेतकरी माणसं मला चंद्राच्या चांदण्यात आपण दारे बारे मोडायच्या वेळेस आपण सगळं बघत खाली चुकाट आहे का काय, आता बॅटरी बॅटरी आल्यात पण नसल्यावर काय करणार. तसं तिथं लाईट बऱ्यापैकी होती म्हणला, थोडी हालचाल जाणवली काहीतरी आणि मग मी डोळं उघडून बघितलं तर हा जो हरिभाऊ दुळाजी जगतापी 74 वर्षाचा म्हातारा हा माझ्या बायकोच्या पायापाशी बसला होता, खाल्ल्या बाजूला. पायापाशी बसल्याबरोबर बसू द्या, त्यो त्या माझ्या बायकोचं म्हणजे माझी बायको गाढ झोपलेली होती, तो पायापाशी बसलेला, पोरगी झोपलेली आणि तो माझ्या बायकोचं लुगडं वर करून आत बघत होता, पायापाशी झोपलेला म्हातारा बरं का. ही त्या दादानी स्पष्ट पाहिलं. स्पष्ट पाहिल्यावर आता कसं आहे, आपली बायको आहे आणि प्रत्येक स्त्रीचं रक्षण करणं ही तिच्या नवऱ्याची जबाबदारी, असा विषय.
त्याला त्याचा काही ओळख नव्हती, पाळख नव्हती, फक्त तिथं एक तासा 2 तासापूर्वी ओळख झाली होती, 4 तासापूर्वी. भाऊ काय करताय? ते डायरेक्ट म्हणलं, भाऊ भाऊ काय करताय म्हणलं, म्हातारा असंच चपापलं, काय नाही, आडकित्ता पडला, आपल्या सुपाई कातराचा आडकित्ता पडला होता म्हणतोय आडकित्ता. आणि त्याला नीट बोलता येईना, ती जरा गांगारलं बावारलं, ताटकून तिथून उठलं, बाहेर गेलं आणि बाहेर ती झोपलं भाऊ. आईला म्हणले दार आपण लावलं नाही काय नाही, ह्याचा गैरफायदा घेते काय. मला ते काय म्हातारं परत आलं नाही, पण माझ्या डोक्यात ती पिनकच राहिली की ह्या माणसाने माझ्या बायकोचा लुगडं वर करण्याचा प्रयत्न केला, ही त्याच्या डोक्यात मला खटकाच बसला माझ्या. हा, आणि मग म्हणलं मी मला काय करमना तिथं काय नाही, मी बायकोला काय म्हणलं नाही, कोणाला काय म्हणलं नाही, काय नाही म्हणलं, जाऊ दे आपली इज्जत जायचं काम आहे, ती बायको लाजन नाही का असं ते बरोबर नाही वाटत. पण मनात खटका बसला. जोडीदाराला मात्र मी बोललो, जोडीदाराला म्हणलं तू माझ्या जीवाचा आहे म्हणून तुला सांगतो, ह्या डांगऱ्याने असाच कार्यक्रम केला आहे बुवा, खपवायचं माझ्या डोक्यात याला. ते मला माझा फुल सपोर्ट, आपण दोघं मिळूनच खपवू, पण तसा नाही खपवायचा, असा खपवायचा की आपण पोलिसांना नाही सापडलो पाहिजे. चालतंय म्हणले. म्हणले आधी तू एक काम कर, बायको इथून घेऊन गावाकडं चल आपलं गपचीप. बायको घेतली, त्या म्हाताऱ्या संग ती लय हरिभाऊ संग गोड बोलायला लागली. हा यात्रा आहे गावची, शेजारच्या गावची, हाय तुम्ही या 1-2 दिवस मटान बेटान अशी उखर दाबून हाणतो तुम्हाला, तुम्हाला न्यायला येईना तसं थोडं लग्नाचं काम होता, विषय होतं, दाखवता तुम्ही 4-2 स्थळं असलं की आता याला 4-5 हजार रुपये मिळायचं लग्न जमायला. आता लोकांचं लग्न म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे सध्या परिस्थिती कशी, कुठला समाज असून द्या, परिस्थिती लग्न मुली लवकर मिळत नाहीत, त्यामुळं मध्यस्थी एखाद्याने जमावलं ना तर त्याला 5-1 हजार रुपये बळत खिशात घालतात लोक, ही वस्तुस्थिती. काही तर अर्धा अर्धा तोळा करतात 50,000चा, पण काही 5,000 रुपये घालतात बा, म्हणजे असा विषय आहे जमावणारला मध्यस्थाला. आणि घालतो कोण हे पण सांगतो, मुलीचा बाप नाही घालत, मुलाचा बाप घालतो, हे पण तुमच्या माहितीसाठी असून द्या. ही आली तिकडं गावाकडं, प्लॅनिंग ठरलं, म्हणले 15 नोव्हेंबरला कार्यक्रम राबवायचा. 2 गाड्या घेतल्या, एक जोडीदाराच्या सगळ्या ड्रायव्हर बिवर कोणा, एक इंडिका घेतली DLS जुनी आणि दुसरी घेतली महिंद्रा पिकअप. दोघांनी 2 गाड्या घेतल्या. म्हणले फक्त म्हणलं आधी <coughs> ह्या हरेभाऊला गाडीत घालून आणू. इंडिकातून हरेभाऊला गाडीत घालून आणला, त्यातला एक जण, त्यांच्यातला एक जण उतारला, हरेभाऊ एकटाच गाडीत. म्हणला कार्यक्रम कुठं करायचा, म्हणले आपण मशानभूमीत, तू लाकडं घेऊन ये. आणि फलटणला लाकडं घेतली, पिकअप घेऊन येऊन आणि गाडी पिकअप तिथं लाकडं बिसरं रचली, तिथं काय कुत्रं नव्हतं. आणि तिथून ते पिकअप त्यावाल्याच्या घरी गेला आणि परत चौकात आला. चौकात आला की हा त्याला म्हातारा घेऊन आला त्या इंडिकामध्ये, ते मागं बसला. मग म्हणले तुम्हाला आता जेवण खाऊन यात्रेला गेले, जेवण खाऊन झालं, सगळं झालं. म्हणले आता आपल्याला तुम्हाला मी बारामती स्टँडला सोडतो आणि मग ते तिथून तुम्हाला डायरेक्ट गाडी मिळून असतं सांगितलं त्याला. म्हणलं चला आता गाडीमध्ये बसाय मिळते, फिरायला मिळते. बघा काळ किती वाईट आहे, तुम्ही किती विश्वास ठेवा ते तुमच्या ह्याच्यावी, चूक आहे नाही असं नाही. या ठिकाणी ते हरेभाऊ जगताप यांना बसावलं. स्मशानभूमीच्या जवळ आलं ना, निम्या रातात 1-1.5 वाजलेली, कोण कुत्रं आईचा ना बापाचा, गाडी थांबवली. मला लघवीला थांबवलं, हा भाऊ तुम्ही पण लघवी करून घ्या. त्या ज्या पिकअपनी तो त्यांचा जो मित्र होता विशाल खिलारे, ह्यांनी चांगलं लाकडाचं जाड दांडकं बघून आणलं होतं, ते लपून ठेवलं होतं इंडिकामध्ये. हरेभाऊ जसा खाली उतारला लघवीला म्हणून आणि खाली बसून लघवी करून उठायच्या टायमाला यांनी असं 2-4 दाना दाना ठोकं टाकलं म्हणा त्या डोक्यात. 74 वर्षाचा माणूस मारा काय लागतो, ती गेलं पाटकून मरून पडलं निश्चित तिथं. आला दोघांनी उचललं, फरशीव ठेवलं आणि फरशीवच रक्त पडलं होतं आणि ती दांडकं तिथंच टाकून दिलं. ती एक चूक, मग ते दोन्ही पोलिसांना सापडलं होतं. उचललं असं सरनाव ठेवलं, डिझेल ओतलं 5 लिटर दिलं फिटून, हाणला दांडकं इंडिकाला काय जावा सनाट आपापल्या घरी. ओके, हे गेले निघून. सकाळच्या पारी सरपंचाला हा विषय कळला, तुम्हाला पुढची माहिती कळलेलीची. आता ह्या घटनेमध्ये फक्त एक डोक्यात घ्या, ह्यातून एवढा काय बघितलं हो त्यांनी, म्हणजे साधारण झोपलेल्या स्त्रीला लेकूरवाळीला ह्यो 74 म्हणजे हल्लीकीच्या वयाचे नाही, नातीच्या वयाची. काय त्या दिवशी त्यांनी लाल पिवळा निळा ज्या प्रकारचा अंतर्वस्त्र घातलं तेच बघायला मिळेल ना. बरं काय काय जगा वेगळं असं त्यांनी बघितलं काय, म्हणजे ह्याला म्हणतात स्त्री लंपट. आणि 3 इंचापायी म्हणजे असं झाटपायी गेलं बघा, ते तुम्हाला सांगतो, 3 इंचापायी गेलं, फोकाट गेलं. अख्खं आयुष्य जगलेला माणूस, पेन्शनर माणूस. पण ही लोकं कशी आहेत बघा समाजामध्ये, ह्या लोकांना त्याचा म्हणजे काय पश्चाताप नसतो. अशी समाजातली लोकं जर ओळखा आणि त्यांना लांब ठेवा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. एवढा स्टोरीतून बोध घेतला तरी लय झालं. रामकृष्ण हरी माऊली.